कल्याण शीळ रोडवरील पीसवली गावाच्या कमानीसमोर सापडले होते हजारो मतदार ओळखपत्र. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना दिले निवेदन. आता 750 हजार वोटर ID सापडलेत. आणखी किती वोटर ID बनवले असतील या संशोधनाचा विषय. ही निवडणूक संशयाच्या फेऱ्यात. या प्रकरणी सखोल चौकशी करत ठोस कारवाई करावी. अशा प्रकारे ओळखपत्र बनवले गेले असेल तर ही निवडणूक रद्द करावी व पुन्हा निवडणूक घ्यावी. ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्ष वैशाली दरेकर व धनंजय बोराडे यांची मागणी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
सर्वांना माहिती आहे, बातम्या आल्या, तुम्ही लोकांनीच बातम्या दिल्या आहेत. परवाच पीसवली या गावामध्ये जवळपास एक गोणीभर निवडणूक आयोगामार्फत देण्यात आलेले वोटर ID या ठिकाणी रस्त्यावर पडलेले आहेत आणि ते लोकांनी पोलिसांच्या नजरेत आणून दिल्यानंतर आज ते जमा केलेले आहेत. अशा पद्धतीनं हे निवडणूक आयोग किंवा निवडणूक यंत्रणा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये काम करते. सर्व देशामध्ये निवडणूक आयोगावर संशयास्पद वातावरण असताना किंवा त्यांच्यावर गंभीर आरोप असताना वोटर ID म्हणजे मतदार ओळखपत्र ज्या आधारे या देशाचा पंतप्रधान निवडला जातो, या राज्याचा मुख्यमंत्री निवडला जातो, सर्वसामान्य एक महापौर असतील त्या वोटिंग IDच्या मार्फतच आणि असे गोणीभर इथं पडतात. आमचं ठाम मत आहे. आम्ही सर्व जिल्हाप्रमुख सदानंद थरवळजी, उमेदवार वैशालीताई दरेकर आणि सर्व शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाऱ्यांची भेट घेतली. ही पोलीस यंत्रणेचं त्यांचंच काम आहे. जसं निवडणूक यंत्रणा तशी पोलीस यंत्रणा, या दोघांच्या माध्यमातून इथं पारदर्शक निवडणूक होते किंवा निर्भयपणे निवडणूक होते. पण या आमचं ठाम मत आहे की या निवडणुकीमध्ये या बोगस आधार कार्ड असतील याचा वापर केला गेलेला आहे निवडणुकीमध्ये, त्या आधारे मतदान झालेलं आहे आणि असं असेल तर ते चुकीचं आहे, त्याचा गैरवापर केलेला आहे. तर हे पोलिसांनी आणि महसूल अधिकारी किंवा आरोंनी हे सिद्ध करावं, ते बोगस होते की खरे होते. खरे असतील तर ते रस्त्यावर कसे पडले, संबंधित अधिकारी कोण असतील, कर्मचारी असतील, BLO असतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. हे बोगस असतील तर ते कोणी तयार केले त्याचा मागमूस काढा, त्याचा पुरावा घ्या, तसा तपास करा, संबंधितावर गुन्हे करा. खरे असतील तर तिथं रस्त्यावर कसे पडले, लोकांपर्यंत का पोहोचले नाही, त्यामुळे लोक मतदार वंचित झाले. कारण ID नसल्याशिवाय असल्याशिवाय तिथं मतदान करता येत नाही. त्यामुळे एवढ्या लोकांना जर खरे असतील तर एवढ्या लोकांना मतदानापासून वंचित ठेवलेले असं आमचा ठाम आरोप आहे. तर याचा परिणाम पुढच्या सगळ्या निवडणुकीवर होणार आहे. जर पोलीस यंत्रणेने आत्ताच सतर्कता दाखवली, संबंधित निवडणूक आयोगाने अगदी हे दाखवलं, जबाबदारी. यापुढे असे प्रकार होणार नाहीत. जर यामध्ये आमचं समाधान नाही झालं तर शिवसेनेतर्फे याचं मोठं आंदोलन आम्ही करू, असा इशारा आम्ही दोन्ही प्रशासनाला देतो.
नाही, निवेदन याच्यासाठी देतोय की बोगस किंवा खरी जी काय आहेत ती ओळखपत्र म्हणजे निवडणूक वोटर ID आपल्याला सापडलेले आहेत पिसवली ते. आता त्याची संख्या हजाराच्या घरामध्ये आहे, परंतु असे किती वोटर ID त्यांनी अख्ख्या मतदारसंघामध्ये बनवले असतील हा एक वेगळा संशोधनाचा विषय असेल. कारण ज्या प्रकारे मतदान झालेलं आहे ते बघता मग आता ही निवडणूक आहे ती पूर्णपणे संशयाच्या घेऱ्यामध्ये आलेली आहे. आमची सगळ्यांची अशी मागणी असेल शिवसेनेतर्फे की जर ही अशी ओळखपत्र जर बनवली गेली असेल आणि तसे जर गुन्हेगार सापडत असतील तर ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा फ्रेशपणे निवडणूक घेण्यात यावी. कारण इथून जिंकून गेलेले जे खासदार आहेत ते या बनावट वोटर आयडीने जिंकून गेलेले असतील अशी आम्हाला दाट शक्यता वाटते आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर एका ठिकाणी 720 किंवा 1000च्या घरात सापडलेत तर अशी मतदारसंघामध्ये किती ठिकाणी बनवले गेले असतील, आणि जर असे बनवले गेले असेल तर त्याच आधारे यांना कशावरनं मतं जास्त झाले नाहीत, मतदान जास्त झालेलं नाहीये, तर हे इथे शंका घेण्याला वाव आहे. आणि मला असं वाटतं की याचं गांभीर्याने याची दखल निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि निष्पक्षपातीपणे यांनी हा कारभार करावा आणि शोध घ्यावा. आणि जर खरोखर हे बनावट असतील आणि जर मतदान या वोटर आयडीने झालं असेल या लोकांचं तर निवडणूक रद्द करण्यात यावी अशी आमची सगळ्यांचीच मागणी असेल.